अभिनेत्री shilpa shirodkar नुकतीच बिग बॉसच्या 18व्या पर्वात झळकली होती. अंतिम फेरीपर्यंत देखील पोहोचली होती. शिल्पा अनेक कारणामुळे बिग बॉसच्या घरात चर्चेत देखील आली होती. आता पुन्हा एकदा शिल्पा आपल्या सोशल मीडियाच्या पोस्टमुळे चर्चेत आली. या पोस्टमध्ये तिने लिहिलंय, तिला कोविड झाल्याचा खुलासा तिने केलाय. शिल्पाने इंस्टाग्राम पोस्टवर याबद्दल माहिती दिली आहे. शिल्पाने या पोस्टमध्ये लिहिलंय, मला करोनाची बाधा झाल्याचं म्हटलंय. तर तिने चाहत्यांना सुरक्षित राहण्याचा आणि मास्क वापरण्याचा सल्ला देखील दिलाय. तिच्या या पोस्टखाली सोनाक्षी सिन्हाने काळजी घे, लवकर बरी हो असं म्हटलंय. तसंच शिल्पाची बहीण अभिनेत्री नम्रता शिरोडकर हिने देखील कमेंट केली, लवकर बरी हो. बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर शिल्पाने प्रेक्षकांच्या मनात चांगलंच घर केलं होतं. बिग बॉसची आई असं म्हणून देखील तिला संबोधलं होतं. शिल्पा सध्या सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय आहे. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडी ती सोशल मीडियावर आपल्या चाहत्यांबरोबर शेअर करते. काही दिवसांपूर्वी तिने आईसोबतचा जुना फोटो देखील शेअर केला होता. शिल्पाच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने अनेक चित्रपटात काम केले. भ्रष्टाचार, किशन कन्हैया, बेभान बादशाह, बेवफा सनम, हम है बेमिसाल, गोपी किशन, गांजा गामिनी, गन्स ऑफ बनारस यासारख्या अनेक चित्रपटात तिने काम केले. आता लवकरच जटाधर हा तेलुगू सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे करोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढल्याचं दिसून आलंय. आपण सगळ्यांनी सुरक्षित राहा, काळजी घ्या, मास्क वापरा. एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.